नमस्कार मित्रांनो, ओम साईराम. श्री साई चरित्र तुम्ही वाचलं असेल तर चरित्राच्या अकराव्या अध्यायात मुंबई कल्याणमध्ये राहणाऱ्या हाजी मोहम्मद दरवेज सिद्धी फाळके यांच्यावर श्री साईबाबांनी कशी कृपा केली ही कथा आली आहे. हाजी फाळके श्री साईबाबांची कृपा त्यांच्यावर बरसावी म्हणून शिर्डीत आले होते. पण पहिले नऊ महिने हाजी फाळकेंना बाबांनी द्वारकामाईमध्ये येऊ दिलं नाही. शेवटी माधवराव देशपांडे उर्फ श्यामा यांनी हाजीसाठी बाबांच्या चरणावर प्रार्थना केली. त्यावेळी बाबांनी श्यामामार्फत हाजी फाळकेंना काही प्रश्न विचारले आणि उत्तर मिळाल्यावर मातीचे मटके फोडून शिव्या दिल्या आणि नंतर हाजीवर कृपा करून त्यांना पंचावन्न रुपये आणि काही आंबे दिले. ही सगळी लीला बाबांनी केली. त्यात त्यांनी हाजी फाळकेंना जे प्रश्न विचारले ते आध्यात्मिक होते. त्या आध्यात्मिक प्रश्नांचा अर्थ काय होता, हाजी फाळकेंना बकऱ्याचं मांस आणि हाड देण्याचा काय अर्थ होता, यावर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. ही जानकारी साई चरित्राच्या संशोधक रोहित दामले यांनी दिली आहे. दामले सांगतात की बाबाने हाजीला पहिले नऊ महिने वाट बघायला लावली. तर नऊ महिनेच का? तर त्याचा अर्थ असा, कोणत्याही बाळाला जन्म घेण्यासाठी आईच्या पोटात नऊ महिने राहावं लागतं. धर्मशास्त्रानुसार जीव एखादा जीव जेव्हा सद्गुरूला शरण जातो आणि सद्गुरू त्याच्यावर कृपा करतात तेव्हा तो त्याचा नवीन जन्म असतो. कारण सद्गुरू त्याच्या पूर्व जन्माचे कर्म, पाप, दोष दूर करून त्यांना नवीन जन्म देतात. त्यामुळे हा नऊ महिन्याची कालावधी होता. नऊ महिन्यानंतर बाळ आईच्या पोटातून बाहेर येण्यासाठी जसं व्याकुळ होतं तसंच हाजी फाळकेही साईबाबांना भेटण्यासाठी व्याकुळ होते. मग माधवरावांनी बाबांना विनंती केल्यावर बाबांनी माधवरावांच्या जरिये हाजींना जे प्रश्न विचारले त्याचा अर्थ जर तुम्ही ऐकला तर तुम्हाला त्यापासून एक खूप मोठी सीख मिळेल. बाबांनी पहिला प्रश्न हाजींना विचारला होता की हाजी, तू बारव विहिरीकडून रस्ता चालून जपून माझ्याकडे येशील का? याचा अर्थ असा होतो की शिर्डीत एक बारव होता. बारव म्हणजे त्या काळात विहिरीला बारव असं म्हणतात. त्याच्या बाजूचा रस्ता हा छोटा खड्ड्यांनी आणि काट्यांनी भरलेला होता. याचा अर्थ पूर्वकर्माचा दोष दूर करण्यासाठी तू कोणतीही परीक्षा द्यायला तू तयार आहेस का? यावर हाजींनी हो असं उत्तर दिलं. पुन्हा बाबांनी दुसरा प्रश्न विचारला होता की तू चार वेळेस चाळीस हजार रुपये मला देशील का? याचा अर्थ होतो की चार वेळेस म्हणजे जीवाला जी चार अवस्था पार करायच्या असतात त्यासाठी तू तयार आहेस का, ज्यामुळे साई कोण आहेत याची ओळख होईल. चाळीस हजार म्हणजे व्यावहारिक पैसा नाही, तर सद्गुरू कृपेने जीवाच्या चाळीस पिढ्यांचा उद्धार होईल अशी कृपा प्राप्त करण्याची तुझी तयारी आहे का?
कृपेचं पहिलं पाऊल म्हणजे व्यावहारिक पैशाची लालसा संपणे. या अर्थाने हे दोन प्रश्न विचारले गेले होते. त्यानंतर बाबांनी तिसरा प्रश्न विचारला, आज आमचा बकरा कापायचा दिवस आहे. त्यामधून तुला काय हवं आहे? हाडे किंवा मांस का वृषण, यातून तू काय घेणार? हे सांगतेवेळी श्रीसाईंनी बकऱ्याच्या शरीराचं वर्णन करत हे सांगितलं की सगळ्याच जीवाचे शरीर हाडाचं आणि मांसाने भरलेलं असतं. याचा अर्थ असा होतो की तू तू तुझ्या हाडामासाच्या शरीराचा मोह सोडला आहेस का नाही? कारण सद्गुरूला शरण जाताना आपल्या शरीराचा मोह सोडावा लागतो. पुढे बाबांनी वृषणाचा उल्लेख केला आहे. याचा अर्थ सगळ्या विकारात कठीण असा काम विकार आहे. तू तो सोडला आहेस का? कामना आणि वासना याला तू जिंकला आहेस का? पण हाजी फाळकेंना हा प्रश्न समजला नाही. म्हणून त्यांनी उत्तर दिलं, मला यातलं काही नाही पाहिजे. फक्त तुमच्या कोलंब्यात ठेवलेल्या भाकरीचा तुकडा मिळाला तरी मी धन्य होईल. श्री साईबाबा ज्या कटोऱ्यात भिक्षा मागून घेऊन यायचे त्या कट कटोऱ्यातली भिक्षा ते ज्या भांड्यात ठेवायचे त्याला कोलंबा असे म्हणतात. कोलंबा म्हणजे एक मातीचं मोठं भांडं. त्यानंतर काही गरीब लोक त्या भिक्षेतून थोडं घेऊन जात आणि उरलेली भिक्षा बाबा कुत्रे आणि मांजरींना पण देत. श्री साईबाबाचं हे अन्नदान छत्रच होतं. ज्याच्यावर बाबांची कृपा आहे फक्त त्यालाच त्या कोलंब्यातून जेवण म्हणजे प्रसाद मिळायचा. या संदर्भात साई सानिध्यात राहिलेल्या षडानंदजींनी लिहिले आहे की एकदा षडानंदजींनी कोलंब्यात ठेवलेल्या भाकरीचा बद्दल श्री साईबाबाला विचारलं तर पुढं बघू असंच बाबा म्हणाले. त्यांना बाबांनी तो प्रसाद दिला नव्हता, कारण षडानंदजींची साधना पूर्ण झाली नव्हती. इतका त्या प्रसादाचं महत्त्व होतं. हाजी जेव्हा श्री साईकडे आले तेव्हा हाजी पूर्ण विरक्त नव्हते, म्हणजे ते या भौतिक सुखातून पूर्ण सुटलेले नव्हते. मनात अहंकार बाकी होता. त्यामुळे कोलंब्यात ठेवलेल्या प्रसादाची मांग हाजींनी केली तेव्हा बाबा रागात आले, कारण प्रसादाची मांग हाजी ते प्रसाद पाहण्यायोग्य नव्हते. शेवटी बाबांनी तो कोलंबा आणि मातीचा मटका फोडला. आपल्या पायांनी त्याचे तुकडे केले. अशा प्रकारे हाजींच्या आध्यात्मिक मार्गात येणारा जो अज्ञान आणि दुष्कर्म होते ते बाबांनी नष्ट केले. पुन्हा बाबांनी हाजीजवळ जाऊन म्हणाले, तू जीवनभर अध्य अध्यात्म मार्गावर चाललास, पण तू मला ओळखलाच नाहीस. बाबाचं म्हणणं होतं की त्यांना ओळखणं एवढं सोपं नाही. एवढं बोलून बाबा द्वारकामाईमध्ये आले. तिथे काही स्त्रिया आंब्याच्या पेट्या घेऊन आंबे विकायला बसल्या होत्या. बाबांनी त्या सगळे आंबे विकत घेतले आणि सगळे हाजीला नेऊन दिल द्यायला सांगितले. आंबे देण्याचा अर्थ असा की आंबा हा सगळ्यात फळात उत्तम आणि श्रेष्ठ फळ आहे. त्याच प्रकारे सद्गुरू कृपा मानव जन्मासाठी सगळ्यात श्रेष्ठ आणि अंतिम फळ आहे, हे दर्शवण्यासाठी आंब्याचा प्रसाद दिला आहे. बाबांनी असंच खूप वेळेस खूप भक्तांना आंबे देऊन त्यांच्यावर कृपा केली आहे. हाजींना आंबे पाठवण्या पाठवल्यावर बाबा पुन्हा हाजीकडे गेले आणि आपल्या कफनीच्या खिशातून पंचावन्न रुपये काढून हाजींना दिले. हे पंचावन्न रुपयाचा अर्थ म्हणजे दोन पाच पाचची जोडी. बाबांनी हाजीला यातून दाखवलं की पाच ज्ञानेंद्रिय आणि पाच कर्म इंद्रिय यांची जोडी करून मन आणि बुद्धी सहित माझ्या चरणावर स्थिर हो, ज्याच्यामुळे तुझ्या जीवनाचं कल्याण होईल. या प्रकारे बाबांनी प्रश्न विचारून हाजींवर कृपा केली. त्याचा गूढ अर्थ असा निघतो. साई भक्तांनो, श्री साई बाबांचे शब्द हमेशा गूढ अर्थाने भरलेले असायचे. आजकाल त्यांच्या शब्दांचे चुकीचे अर्थ काढल्या जातात. बक बकऱ्यापासून मांस देण्याचं बाबाचं म्हणणं वरून वरून लोकांना चुकीचं वाटेल, पण त्या शब्दाचा गूढ अर्थ समजल्यावर बाबा किती ज्ञानी होते हे समजतं. त्यामुळे बाबाला समजून घे घ्यायचं असेल तर पहिलं स्वतःमध्ये सुधार होणं गरजेचं आहे. मग आपण श्री साईला थोडं थोडं ओळखू शकतो. श्री साईबाबाला पूर्ण जाणून घ्यायचं असेल तर एक जन्म काफी नाही, हेच खरं. ओम साईराम.